एखादी व्यक्ती खोटं बोलतेय हे कसं ओळखावं? आपण रोजच्या आयुष्यात अनेक लोकांशी बोलतो. कधीकधी आपल्याला शंका येते की समोरची व्यक्ती खरं बोलतेय की खोटं. मानसशास्त्रात यावर खूप संशोधन झालंय. संशोधन सांगतं की खोटं ओळखणं सोपं नसतं, पण काही संकेत एकत्र दिसले तर संशय बळावतो. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. एकच लक्षण पाहून कुणीतरी खोटं बोलतोय असा निष्कर्ष काढू नये. माणसाचं वर्तन परिस्थितीनुसार बदलतं, त्यामुळे खोटं ओळखताना अनेक गोष्टी एकत्र पाहाव्या लागतात. बोलण्यातले बदल. खोटं बोलताना अनेक लोकांच्या बोलण्यात बदल दिसतात. संशोधनानुसार खोटं बोलणारी व्यक्ती काही वेळा खूप जास्त बोलते किंवा फारच कमी बोलते. खरं सांगताना जेवढं सहज बोलणं होतं तेवढी सहजता खोटं बोलताना नसते. वाक्य अडखळतात, मध्येच थांबतात, म्हणजे तसं नाही पण असे शब्द जास्त वापरले जातात. काही वेळा खोटं बोलणारी व्यक्ती प्रश्नाचं थेट उत्तर देत नाही, विषय बदलण्याचा प्रयत्न करते किंवा उलट प्रश्न विचारते. हे वर्तन संशोधनात अवॉइडन्स म्हणून ओळखलं जातं. आवाज आणि बोलण्याची लय. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतो की खोटं बोलताना आवाजाची लय बदलू शकते. काही लोकांचा आवाज थोडा जास्त कडक किंवा उंच होतो. काही जण हळू बोलू लागतात. हे सगळ्यांनाच होतच असं नाही, पण तणावामुळे असे बदल दिसू शकतात. खोटं बोलताना घसा साफ करणं, वारंवार खोकणं, पाणी पिण्याची गरज भासणं हेही तणावाशी संबंधित संकेत असू शकतात. चेहऱ्यावरचे भाव. चेहरा खूप काही सांगतो, पण तोही नेहमी विश्वासार्ह असतो असं नाही. संशोधनानुसार खरी भावना आणि दाखवलेली भावना ह्यात फरक असेल तर काही सूक्ष्म संकेत दिसतात. उदाहरणार्थ, हसणं फक्त ओठांपुरतं मर्यादित असणं, डोळ्यांमध्ये ते हसू न दिसणं. कधीकधी चेहऱ्यावर क्षणभर दिसणारे भाव, ज्यांना मायक्रो एक्सप्रेशन्स म्हणतात, ते खऱ्या भावनांची झलक देतात. हे भाव फार कमी वेळासाठी दिसतात, त्यामुळे प्रत्येकाला ते लगेच ओळखता येतीलच असं नाही. शरीराची हालचाल. खोटं बोलताना शरीर देखील अस्वस्थ होतं. संशोधनात असं आढळलं आहे की काही लोक वारंवार हात हलवतात, खुर्चीत हालचाल करतात, पाय हलवत राहतात. काही जण मात्र अगदी उलट, खूप स्थिर बसतात, कारण ते स्वतःला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करत असतात. डोळ्यांचा संपर्क हा खोट्याशी जोडला जातो, पण हे नेहमी बरोबर नसतं. काही खोटं बोलणारे जाणीवपूर्वक जास्त डोळ्यांकडे पाहतात, तर काही कमी पाहतात. त्यामुळे फक्त डोळ्यांकडे पाहून निर्णय घेणं चुकीचं ठरू शकतं. कथेतली विसंगती. मानसशास्त्र सांगतं की खोटं ही एक तयार केलेली गोष्ट असते, त्यामुळे त्यात विसंगती येण्याची शक्यता जास्त असते. एकाच गोष्टीबद्दल वेगवेगळ्या वेळी विचारल्यावर उत्तरात बदल दिसू शकतो. वेळ, ठिकाण, लोक याबद्दलची माहिती गोंधळलेली असू शकते. खरं सांगणारी व्यक्ती साधारणपणे अनुभवावर आधारित बोलते, त्यामुळे तपशील नैसर्गिक असतात. खोटं सांगताना तपशील कधी खूप जास्त तर कधी फारच कमी दिले जातात. भावनिक प्रतिक्रिया. खोटं बोलताना अपराधी भावना, भीती किंवा तणाव जाणवू शकतो. त्यामुळे व्यक्ती जास्त बचावात्मक होते. छोट्या प्रश्नालाही ती चिडून उत्तर देते किंवा स्वतःला सतत योग्य ठरवण्याचा प्रयत्न करते.
काही संशोधन असंही सांगतं की खोटं बोलणारी व्यक्ती समोरच्याला दोष देण्याचा प्रयत्न करू शकते. तुम्ही माझ्यावर विश्वासच ठेवत नाही अशा वाक्यांचा वापर होतो. संदर्भ आणि ओळख. खोटं ओळखण्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या व्यक्तीचा नेहमीचा स्वभाव. जी व्यक्ती नेहमी शांत असते ती अचानक खूप अस्वस्थ दिसली किंवा जी नेहमी स्पष्ट बोलते ती अचानक गोलमोल बोलू लागली तर संशय घेण्यास वाव असतो. मानसशास्त्रात याला बेसलाईन बिहेवियर म्हणतात, म्हणजे त्या व्यक्तीचं नेहमीचं वर्तन. त्यापासून फरक दिसला तर तो महत्त्वाचा संकेत ठरतो. शेवटचं महत्त्वाचं, संशोधन स्पष्ट सांगतं की खोटं ओळखण्याची अचूकता साधारण माणसांत फार जास्त नसते, त्यामुळे लगेच निष्कर्ष काढणं धोकादायक ठरू शकतं. शक्य असेल तर शांतपणे प्रश्न विचारणं, वेळ देणं आणि संपूर्ण चित्र पाहणं जास्त योग्य ठरतं. खोटं ओळखणं म्हणजे समोरच्याला पकडणं नव्हे, तर परिस्थिती समजून घेणं आहे. कधीकधी माणसं भीतीपोटी, दबावामुळे किंवा स्वतःला वाचवण्यासाठी खोटं बोलतात. त्यामुळे निरीक्षणासोबत संवेदनशीलताही तितकीच गरजेची आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी एक्क्याण्णव सदतीस शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.